बघा आतापर्यंत आपण काय बघितलं होतं, टक्के काढायचं बघितलं होतं. ठीक आहे, समजा 450 आहे, 450 चे 10% कसे काढायचे, 20% कसे काढायचे, 25% कसे काढायचे. ठीक आहे, बघा आपल्याला माहिती आहे 10%, 10%ला आपण कसं लिहायचो, 10 भागीला 100 लिहायचो. ठीक आहे, समजा 450 आहे, 450 गुणिला 10 भागीला 100 द्यायचो आणि याला काय करायचो, सोडवायचो. ठीक आहे, बघा आता कधी कधी काय दिन माहिती का, समजा आपल्याला एक्स दिन आणि सांगाल एक्स चे 10% हे 210 आहे, तर एक्स ची किंमत किती, एक्स ची किंमत किती. ठीक आहे, किंवा बघा किंवा काय देईल माहिती का, असं सांगाल एक्स चे 10% बरोबर 210, तर एक्स ची किंमत किती, एक्स ची किंमत किती. बघा अगोदर आपल्याला माहित होतं, आपल्याला काय माहित होतं, आपल्याला एक्स ची किंमत दिली होती आणि हे दोन्ही संख्या दिली होती, ही संख्या काढायची होती. बघा तर आता काय कराल, एक तर ही संख्या गायब कराल, ही संख्या गायब कराल किंवा ही संख्या गायब कराल, तिन्हीपैकी एक संख्या गायब कराल आणि आपल्याला ते फाइंड करायला सांगाल. ठीक आहे, बघा मग आता एक्स ची किंमत जसं आपण लिहितो तसंच लिहायचं. मग एक्स चे 10% भागीला 100, ठीक आहे, बरोबर किती आहे, 210. लक्षात ठेवायचं, वरच्या संख्या एकमेकाला गुणेला असतात. मग बघा इथे काय होतं, एक्स गुणेला 10 बरोबर दोन एक किती आहे, सॉरी 210 आहे ना, 210 गुणेला 100. बघा मी काय केलं परत सांगतो, या दोन्ही संख्या एकमेकाला गुणेला आहे, ही खालची संख्या भागेला आहे, हे जे भागेला होतं हे काय केलं इकडे गुणेला झालं, इकडे भागेला होतं इकडे जाऊन काय झालं गुणेला झालं. ठीक आहे, बघा आता हे इकडे गुणेला आहे, इकडे जाऊन काय होईल परत भागेला, म्हणजे बघा एक्स बरोबर 210 गुणेला 100 भागेला 10, बरोबर. आता बघा एका शून्याने एक शून्य घटला, यानं हा काढला कोणताही काढला काही फरक पडत नाही. ठीक आहे, बघा मग काय राहील, एक्स बरोबर 210 गुणेला 10, मग एक्स बरोबर किती राहील 2100, किती राहील 2100. मग माझं एक्स ची किंमत किती आली, 2100 आली. ठीक आहे, समजलं कसं केलं तर बघा मग आता जर समजा आपल्याला एखादी संख्या दिली, <clears throat> एखादी संख्या दिली समजा 210 चे एक्स पर्सेंट बरोबर किती, सॉरी एक मिनिट, एक्स 210 चे एक्स पर्सेंट बरोबर 420, समजा अशी संख्या दिली. ठीक आहे, 210 चे एक्स पर्सेंट बरोबर 420. मग आता आपण कसं काढू शकतो, व्यवस्थित लक्ष द्या. बघा जसं दिलेलं आहे तशीच मांडणी करायची. काय सांगितलेलं आहे, 210 गुणिला एक्स भागीला 100 बरोबर 420. बघा 210 गुणिला एक्स भागीला 100 बरोबर 420. बघा आता हे 100 इकडे जाऊन काय होईल, गुणिला होईल. ठीक आहे, मग बघा 210 गुणिला एक्स बरोबर 420 गुणिला 100. बघा जसं दिलं होतं तशीच मांडणी केली, काही चेंजेस नाही केले. ठीक आहे, बघा आता खाली काही व्यवस्थित लक्ष द्या. ठीक आहे, बघा हे 100 इकडे गुणिला इकडे जाऊन मल्टिप्लाय झाले, म्हणजे काय झाले सर, इकडे भागीला होतं इकडे जाऊन काय आले गुणिला. लक्ष देते ना का जास्त फास्ट होत आहे, फास्ट होते का लक्ष देते. ठीक आहे, बघा हे 100 इकडे जाऊन काय आले? गुणिला आले. मग काय आलं? 420 गुणिला 100 आलं. ठीक आहे, बघा आता हे 210 इकडे गुणिला इकडे जाऊन काय होईल? भागेला. मग एक्स बरोबर 420 गुणिला 100 भागेला 210. ठीक आहे, बघा या शून्यनं हा शून्य घटला, वर 42 खाली 21, 21 दुने 42 होतं. बघा 21 दुने 42, 21 एक 21, 21 दुने 42, हा शून्य वर जशाच्या तसा शून्य सोडायचा नाही. हा एक्स बरोबर मग काय राहिलं? 20 गुणिला 10 आणि एक्स बरोबर किती आलं? 200 आलं. किती आलं? 200. ठीक आहे, समजलं? दोन्ही गोष्टी कशा काढायच्या कळालं? जमल? बघा प्रश्नामध्ये काय सांगितलं? 480 चे एक्स पर्सेंट बरोबर 120. ठीक आहे, जशी दिलेली आहे तशी मान्य करून घ्यायची. बघा काय आहे? 480 चे एक्स पर्सेंट, एक्स पर्सेंट म्हणजे काय येतं? भागेला 100 येतं. पर्सेंट काढा फक्त, भागेला 100 आलं, बरोबर. किती आहे? 120. बघा या दोन्ही संख्येचा गुणाकार असतो, म्हणजे काय? 480 गुणिला एक्स भागेला 100 बरोबर 120. ठीक आहे, जसं जसं प्रॅक्टिस होत तसं कळून जातं आपल्याला काय करायचं. बघा मग आता 120 480 गुणिला एक्स भागेला 100, हे 100 इकडे गुणिला आहे, इकडे जाऊन सॉरी इकडे भागेला इकडे जाऊन काय होईल? गुणिला होईल. ठीक आहे, बघा काय शिल्लक राहिलं? तुम्ही काटाकाटी केली चालते जागच्या जागेवर, हा जर नाही करायची तर आपण नंतर बी केली चालते. बघा 120 गुणिला 100. बघा आता हे 480 इकडे गुणिला इकडे जाऊन काय होईल? भागेला. बघा मग इकडे काय उरलं? एक्स बरोबर 120 गुणिला 100 भागेला 480. ठीक आहे, बघा या शून्यनं हा शून्य कटला. ठीक आहे, बघा 48 120 बघा 12 न 48 ला भाग जातो, 12 1 12 12 चौक 48. ठीक आहे, बघा 4 आलं, वरती 10 गुणिला 10 आलं, बरोबर. एक बघा 10 गुणिला 10 भागेला 4. ठीक आहे, जर तुम्ही याला 2 न भाग द्यायचा, 2 न देऊ शकता किंवा दोन्ही संख्येचा गुणाकार केला किती येतो? 100. किती येतो? 100 भागेला 4. आणि 100 ला जर 4 न भाग दिला तर आपल्याला माहिती उत्तर किती येतं? 25% किंवा 25 फक्त, 25% म्हणतात, 25 फक्त. किती येतं? 25. ठीक आहे, कारण टक्के ऑलरेडी तिथं होतं. उत्तर किती आलं? 25. उत्तर किती आलं? 25. समजलं? त्या अडचण याच्यात कोणाला? 25% बरोबर 180, तर एक्स ची किंमत किती? बघा एक्स चे 25% बघा एक्स चे 25% बरोबर 180. ठीक आहे, बघा नेहमी सारखं हे एक्स काय 100 भागेला इकडे जाऊन काय होईल? गुणेला. मग काय राहिलं? एक्स गुणेला 25 बरोबर 180 गुणेला 100. ठीक आहे, बघा आता इकडे काय होईल? एक्स बरोबर 180 गुणेला 100, हे जे 25 गुणेला होते इकडे जाऊन काय होईल? भागेला. ठीक आहे, मग हे 25 इकडे काय आले? भागेला झाले. ठीक आहे, बघा एक्स बरोबर 25 एका 25, 25 चौक 100, 25 डायरेक्ट 100 काढले. ठीक आहे, बघा शिल्लक काय राहिलं? 180 गुणिला 4, मग एक्स बरोबर 4 0 0 4 8 32 2 8 4 3 4 1 4 आणि 3 7, मग उत्तर किती आलं? 720 आलं. ठीक आहे, ज्या लिहायचं असेल त्यांनी लिहून घ्या. चला असं दिले तसं ठेवायचं. बघा एक्स चे 7% बरोबर 126, एक्स चे 7% कसं काढलं कळालं? बघा बघा वरच्या संख्येचा एक्स गुणिला 7. बघा हे जी संख्या आहे एखादा म्हणून असं का लिहिलं लागलं, याला असं लिहितात 7x, पहिले संख्या घेता नंतर लिहितात. ठीक आहे, बघा पण आपल्याला समजावं म्हणून मी डायरेक्ट असं लिहितोय. बघा पुढे काय आलं? 126 आणि हे गुणिला 100 गुणिला 100, बरोबर. बघा आता एक गुणिला 7 आहे, इकडे जाऊन काय होईल भागेला 7 होईल. बघा मग x बरोबर 126 गुणिला 100 भागेला 7. बघा लक्ष द्या, ही जी 7 आहे ही मूळ संख्या आहे, ही काय मूळ संख्या आहे. आणि ही जर मूळ संख्या आहे, जर ऑप्शन मध्ये जर दिलेल्या संख्या आहे त्या जर पॉइंट मध्ये नसेल तर 100% एक तर या संख्येने या संख्येला भाग जात असेल किंवा या संख्येने या संख्येला भाग जात असेल. ठीक आहे, जर खालचे पॉइंट मध्ये नसेल तर. ठीक आहे, बघा मग आता जर 7 ने 100ला भाग जात नाही का, कारण ही विषम संख्या ही सम संख्या आहे. ठीक आहे, बघा आता <clears throat> समजा कदाचित त्या संख्येने या संख्येला भाग गेला असता, जर दिला असता गेला असता, पण 100 न 7 सॉरी 7 न 100ला भाग जात नाही, आपण देऊन बघितला तरी जात नाही. बघा मग 7 न 126 ला भाग जातो का चेक करू. बघा 126 ला जर 7 न भाग दिला, 7 1 7 किती उरले 5, 7 8 56, किती आला आन्सर 18. इथं 18 आन्सर आलं, बरोबर. 18 गुणिला 100 आणि ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर उत्तर किती आलं 1800 आलं. ठीक आहे, याच्यात काय समजासारखं अवघड होतं, फक्त एवढी एक स्टेप कळाली, एवढी एवढी आणि एवढी, या दोन स्टेप कळाले म्हणजे आपला आन्सर आला. त्याला एवढी व्हॅल्यू माहित असेल, एवढी व्हॅल्यू. हे जे गणित आहे, हे जे एक्झाम्पल आहे ते फक्त जास्तीत जास्त 30 ते 40 सेकंदाचं आहे. जर एवढी व्हॅल्यू माहित असेल तर बघा मी तुम्हाला जो तक्ता लिहून दिला होता तो तक्त्यामध्ये असं लिहून दिलं होतं 1/1 बरोबर 100, 1/2 बरोबर 50, 1/3 बरोबर 33.33, 1/4 असं करत करत 1/8 होतं. 1/8 बरोबर किती 12.5 आणि सॉरी 12.1/2% असं लिहून दिलं होतं. ठीक आहे, जर तुम्हाला माहिती आहे 12.5 बरोबर 1/8 होतं, जर 12.5 बरोबर 1/8 होतं तर तुमच्यासाठी हे एक्झाम्पल फक्त 30 सेकंदाचं होतं. ठीक आहे, पण जर नसतं माहित तर मग याला आपल्याला सोडावं लागलं असतं. दोन्ही पद्धतीने करून दाखवतो. बघा आता याचं आपण व्हॅल्यू ठेवू 1/8. बघा एन चे 1/8 बरोबर 185, 12.5 चं 1/8 घेतलं, कसं घेतलं लक्षात आलं तक्त्यावरून सरी. ठीक आहे, बघा पुढं मग काय येईल एन चे 1/8 बरोबर 185. बघा वरची संख्या एकमेकाला गुणेला आहे म्हणजे काय येईल फक्त वरती एन आणि खाली काय येईल 8 बरोबर 185. ठीक आहे, बघा मग आता हे 8 काय इकडे भागेला इकडे दोन काय होईल गुणेला, मग एन बरोबर 185 गुणेला 8 होईल. ठीक आहे, बघा मग एन बरोबर 185 गुणेला 8 किती होईल 8 पंचे 40, शेवटी 0 आला पाहिजे. बघा इथे बी 0, इथे 0, इथे 0 नाही, हे ऑप्शन तर आपला असू शकत नाही. ठीक आहे, किती उरलाय 4, 8 8 64 आणि 4 किती होईल 68. ठीक आहे, बघा 64 आणि 4 68, 80 कुठे इथं पण आहे इथं पण आहे, म्हणजे पुढे बी करावं लागेल. ठीक आहे, 68 उरले किती 6, 8 1 8 आणि 6 किती होईल 14, उत्तर किती आलं 1480 आलं. ठीक आहे, बघा ज्याचा तक्ता पाठ आहे त्याला हे समजलं, पण समजा आपलं तक्ता पाठ नाही, आपल्याला काहीच माहित नाही आणि आपल्या समोर एक्झाम्पल आलं, आता कसं करायचं व्यवस्थित लक्ष द्या. बघा काय सांगितलं एन गुणेला 12.5 भागेला 100 बरोबर. पुढे काय 185 बरोबर. इथपर्यंत लक्षात आलं. आता पुढे बघा, हा दशांश काढला गुणिला 100 केला, हा दशांश काढला गुणिला 100 केला. बघा आता हे 100 गुणिला 10 इकडे गुणिला इकडे जाऊन, सॉरी इकडे भागेला, इकडे जाऊन काय होईल गुणिला. दोन्ही दोन्ही संख्या तुम्ही याचा गुणाकार करून दिला तरी चालतो किंवा असं असं उचलून इकडे नेलं तरी चालतं. बघा मग शिल्लक काय राहिलं एन गुणिला 125 बरोबर 185 गुणिला 100 गुणिला 10. समजले इथपर्यंत? बघा हे 125 इकडे गुणिला इकडे जाऊन काय होईल भागेला. मग बघा एन बरोबर 185 गुणिला 100 गुणिला 10 भागेला 125. ठीक आहे. बघा 25 ने 100 ला भाग जातो, 25 ने 125 ला भाग जातो. तुम्हाला 25 ने द्यायचा 25 ने द्या, 5 ने द्यायचा 5 ने द्या. आपण 25 ने देऊ. बघा 25 चौक 100, 25 5 125. बघा 5 1 5, 5 दुने 10, शिल्लक बघा काय आलं एन बरोबर 185 गुणिला 4 गुणिला 2. बघा एन बरोबर 185 गुणिला 4 दुने 8 आणि 185 गुणिला 8 आपण इथे केलं होतं, किती आलं होतं 1480 आलं होतं. ठीक आहे. दोन्ही मेथडनं तुम्ही काय करा लिहून घ्या एक्झाम्पल. ठीक आहे, समजलं? कोणाला काही प्रॉब्लेम याच्यामध्ये? ठीक आहे, चला लिहा. हा, ठीक आहे. बघा काय बघा एक्स चे 33.33% म्हणजे काय एक्स गुणिला आता 33.33% आपण टक्क्यामध्ये काय बघितलेलं आहे 1/3 बरोबर काय 33.33% किंवा 33.1/3%. ठीक आहे, असं आपण बघितलं होतं. बघा मग आता 33.33% म्हणजे काय 1/3 आहे, मग 1/3 बरोबर 1890. ठीक आहे. बघा वरती काय राहील एक्स गुणिला एक्स म्हणजे काय एक्स गुणिला 1 म्हणजे काय एक्स बरोबर हे 3 भागेला इकडे जाऊन काय होईल गुणिला, मग 1890 गुणिला 3. ठीक आहे. बघा आता एक्स बरोबर काय येईल 3 0 0 3 9 27, 27 7 8 4 2, 8 3 24 2 26 6 4 2, 3 1 3 2 किती होईल 5, मग उत्तर किती येतं 5670 येतं. समजलं?